जालना जिल्ह्यातील उपभूमी अभिलेख कार्यालय जालना येथे माझ्यासोबत एक वाघ नामक शेतकरी आहेत आणि त्यांचं असं म्हणणं आहे बाबा, त्यांची जी शेती आहे त्या शेती संदर्भात त्यांचा अन्याय झालेला आहे त्यांच्यावर. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. नेमकं काय प्रकरण आहे आणि काय घटना घडलेली आहे आपण त्यांच्याशी चर्चा करणार. आपण सध्या जालना जिल्हा येथे हे लाईव्हच्या माध्यमातून भूमी जालना कार्यालय आहे, जालना कार्यालयाच्या बाहेर आहे आणि हे शेतकरी जे आहेत त्यांना मी जाणून घेऊ आपण. सर, मला सर्वप्रथम तुमचं नाव सांगा. आपलं नाव सांगा.
बाबासाहेब संपतराव वाघ.
काय विषय, कधीपासून, काय, कुठे जमीन तुमची?
आमची जमीन 2 एकर कमी करण्यात आलेली आहे आणि त्याला क्षेत्र 26 जानेवारीला नकाशा बदलून दिशाभूल करून माझ्या जमीनमध्ये 4 एकर जमीन हडप करायची तयारी चालू आहे. आणि असं याला पत्रकार आणून आम्हाला दंडेशाही कर्मचारी आणून आणि खंबे गाडीत असताना, सिमेंट गाडीत असताना सगळे लोक 5-50 लोक आणून हमधूम करून माझी जमीन गडप करायची तयारी आहे.
कधी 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 आणले होते?
किती 4 बाऱ्या लोक माझ्या शेतात येऊन गेलेले. सतीश फोलाने आणि जानेकर साहेब याच्या आधी होते, याच्या आधी हे सर होते. 4 बाऱ्या लोक माझ्या शेतातून येऊन माझ्यावर दंडेशाही करून माझी मोजणी करून माझी जमीन हडप करायची तयारी लावलेली आहे. आणि मला याची सल्ला सुद्धा नाही करून मी इतकी गरीब परिस्थिती आहे आणि हरामखोर येऊन त्याला माझी जमीन हडप करायची तयारी लागली आणि हे लोक याचा ऐकू राहिले.
तुम्ही या
26 जानेवारीला कोणता ऑफिस चालू राहतं? 26 जानेवारीची तारीख आहे. 26 जानेवारीला बदलून माझी मोजणी केली. माझी मोजणी करून 4 एकर क्षेत्र 2 एकर क्षेत्र वाढून त्याला माझ्या जमिनीत सरळ नकाशा करून डबल आमच्या सारखा टाकला आणि डबल ती मोजणी करून इकडे भूमी अभिलेखला दाखल केली आणि त्याला माझी जमीन 4 एकर हडप करायची तयारी लावलेली आहे.
मला एक गोष्ट सांगा, तुमची जमीन, तुमचा गट नंबर काय आहे आणि जमीन
अल्लक आहे, त्याचा अल्लक आहे, पण तो
तुमचा गट नंबर काय आहे, तुमची जमीन कुठल्या क्षेत्रात आहे, तुमचं पूर्ण गाव सांगा.
गोंदेगाव क्षेत्रात.
गोंदेगाव क्षेत्रात. काय काय गट नंबर तुमच्या जमिनीचा?
163.
163 मध्ये जमीन आहे. तर ह्या संदर्भात तुम्ही किती वर्षापासून पाठपुरावा करताय?
पाठपुरा झाला 25-30 वर्ष माझे हायकोर्टात 25 वर्षापासून मॅटर चालू आहे सर. 25 वर्षापासून तो 4 बारा 70 पोलीस आणले, एकदा एकदा 50 भूमी अभिलेख सगळे मॅडम सगळे वावरात येऊन गेले. पोलीस आणून आम्हाला बसून तुला गाडी आमची मोजणी केली खोटं नाटक करून 26 जानेवारीला नकाशा बदलून माझा सरळ रेक मारून डबल माझ्यासारखा नकाशा केला आणि डबल हे लोक म्हणते दुरुस्त झाला, असं झाला. हे खोटं नाटक करून पैसे भरून त्यांना 4-2 लाख 5 लाख रुपये ह्या लोकांना वाटून माझी क्षेत्र वाढून माझ्या जमिनीत 4 एकर जमीन हडप करायची तयारी लावलेली आहे.
बरं, काय मागणी काय तुमची आता याच्या
मग फक्त काही नाही, मग 6 एकर काही 8 शुद्ध मग क्षेत्र मग त्याचं त्याला 8 एकर 28 गुंठे जमीन त्याची ताब्यात आहे आणि तो म्हणतो भाव विषयाला त्याला आमचा चुलत्याने विकलेली जमीन 8 एकर काय त्याच्या गोंदेगाव.
तुमच्या चुलत्याचं नाव काय?
रामभाऊ लक्ष्मण.
बर.
आता ना त्याची 8 एकर 28 गुंठ्याची त्याच्या ताब्यात आहे. त्याच्या ताब्यात जादा निघती पण आम्ही म्हणतो जाऊ द्या. आणि तो भाव विचार करतो. आता मला हलकी जमीन असल्यामुळं ते दोघं चुलते 8-8 एकरात आहे आणि मला 16 एकर काही गुंठे माझ्या ताब्यात आहे. जमीन खराब असल्यामुळं भाव विचार जाऊ दे बाबा, हे वर याला इतकं सोडून दे.
अशी गोष्ट आहे.
तुम्ही जे या संदर्भात तुम्ही पत्र यांना कधी दिलेलं आहे?
या ना आत्ता पत्र काढलं 30 तारखेला, तर आत्ता आम्हाला हात पोहोचलं. आम्हाला कोणी सांगत नाही, खोटं नाटक हो सर, हे घुसखोरी करून आम्हाला मला पोस्ट करते. त्या माणसाला सुद्धा संपर्क नोटीस पोहोचतो, त्याला सुद्धा लवकर घेऊ नको. माझ्या इकडे कोशिश होती, पोलीस स्टेशनला नियोजन देतो, फलाने नियोजन देतो, मंत्र्याला फोन करतो, मंत्र्याची सही आणतो, यायला लोकांना दबाव आणतो, याचे गुन्हे करून हे लोक याच्या खाली माझी जमीन 4 एकर हडप करण्याची तयारी चालू आहे.
कोण कोण व्यक्ती, नाव सांगा ना त्यांचं.
गोविंद अंबादास पाखरे.
कोण ते मालक म्हणजे काय मालक आहेत का सरकारी कर्मचारी कोण आहेत ते?
हा
पाखरे जे आहेत, तुम्ही जसं म्हणले पाखरे, पाखरेची जमीन आहे का ती?
पाखरेची जमीन आम्हाला लागू नये ना, त्याचा आणि आमचा गट नंबर शेजारी शेजारी बांधाल बांध आहे ना.
बर.
पण तो काय करतो, भूमी अभिलेख काढते ते जमिनीत नाही धरत, डायरेक्ट भडकं काढतो, माझ्या जमिनीत काढतो.
हां हां.
तो भूमी अभिलेखचा माणूस येऊन तर आम्हाला पोलीस स्टेशनला बसून आणि आमची मोदी केली आणि आम्हाला गाडीत टाकलं. त्याचं शेत मोदीला नाही कुठं, माझ्या शेतामध्ये ओरडं फिरलं, माझ्या शेतात कोण ओरडं फिरणार? माझी 16 एकर काही गुंठे जमीन असताना माझी तितकी जमीन मला द्या, त्याची किती मोदीच बसा. माझी जमीन मला नियोजन तितकं माझ्या ताब्यात आहे. मॅडमला मला तहसीलदार मॅडमला माझा निकाल झाला, तुमची याची पहिल्यापासून इतकी जमीन माझ्याकडून तहसीलदार मॅडमचा निकाल निकाल मॅडम म्हणून त्याची जमीन त्याच्या ताब्यात आहे, तेवढी माझी तेवढी माझ्या ताब्यात आहे, तेवढीच मला द्या.
कुठे निकाल?
मग 16 एकर 31 गुंठे जमीन माझी आहे आणि माझं खरेदी रेकॉर्ड आहे. माझं खरेदी रेकॉर्ड 4 आमच्या बापा निघल्याच्या बाद 4 लोकांकडे गेली, 4 लोकांच्या बाद रिटर्न मी घेतली आणि मी घेतल्याच्या बाद 4 लोक येते, याच्यात म्हातारीची पिढी गेली, याची पिढी गेली, आता ह्या पिढीत कसं काय उठला, तुझ्या म्हातारीच्या पिढीत का नाही उठला?
तुमचा तुमच्या तुम्ही म्हणता निकाल लागला, निकाल लागलेला कधी लागलेला निकाल?
निकाल एकदा पुण्याकून झाला, माझ्याकडून मुंबईकडून निकाल माझ्याकडून आला, मग खाल्ल्या कोर्टात त्याच्याकडून झाला, वरल्या कोर्टात माझ्याकडून झाला. माझा निकाल जाहीर नाही का त्याचा निकाल खालीच केला आणि म्हणतो माझ्याकडून निकाल झाला, लोकांना परत दाखवतो, पण खोटं नाटक करून माझ्यावर अन्याय करून राहिला.
कधी कधी लागलेला निकाल?
निकाल झाला म्हणजे खोटं परत दाखवतो आणि आता मग हायकोर्टात मॅटर चालू आहे, निकाल नाही काय नाही.
बरं बरं. बरं, आता जे तुम्हाला पत्र आलेले त्या पत्रात काय काय
यायलाच काढला वरल्यावर, असा वरल्यावर आदेश काढून माझी जमीन ताब्यात घ्यायची.
काय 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 आदेश काढला? काय आदेश काढला यांनी?
यायना तार कुप्पनचा आदेश काढला, खंबे ऑलरेडी त्याच्या शेतात पडिले, गोण्या पडिले, 100 लोक आणून काय करता, 4-2 लोक आमचे मेले, मग उद्या कोण जिम्मेदार नाही? आमचे 9 लोक आहेत त्या क्षेत्रात, त्या गट नंबरमध्ये उद्या 9 लोक सुद्धा आम्ही औषध देऊन आत्महत्या करतो. माझं दुरुस्ती नाही झाला तर 2 लाख माझा आदेश आजच्या आज रद्द करा, तोपर्यंत मी ऑफिसातून उठत नाही आणि लोकांना सुद्धा जाऊ देत नाही कर्मचाऱ्याला, कलेक्टरकडे नुकसान देऊन
ठीक.
तोपर्यंत माझा आदेश सॉल्व्ह होत नाही, आज आदेश रद्द होत नाही तोपर्यंत कोणाच कर्मचाऱ्याला मी इथं ऑफिसाच्या बाहेर सुद्धा जाऊ देत नाही. तोपर्यंत माझा निकाल आजच्या आज मला आदेश लागतो, निकाल रद्द करायचा. 7 तारखेचा नियोजन मला आजच्या आज पत्र द्या, नियोजन रद्द झालं म्हणून, नाही तर मी तोपर्यंत ऑफिस बंद लोक जाऊ देत नाही. ऑफिसातले बाकी लोक हे करतो, नियोजन करतो, मी आत्महत्या करतो, तोपर्यंत जाऊ देत नाही. हे लोक सगळं खोटं नाटक काम करून माझी जमीन 4 एकर हडप करायची, यांना जमीन केलेली तुम्हाला इतके देऊ तितके देऊ.
या लोकांना माझी जबान अशी काढली, इतके रुपये तुम्हाला देऊ आणि याला ठेवला खालून पैसे देऊन माझा दिशाभूल करून माझ्या जमिनीत 4 एकरची हडप करण्याची तयारी चाललेली आहे. मी तोपर्यंत माझा आजच्या आज 7 तारखेचा पत्र रद्द झाल्याशी मी ऑफिसातून कोणी कर्मचारी बाहेर जाऊ देत नाही, मला बाहेर जाऊ देणार नाही, गेलो तरी चालेल.
बघू शकता इथे हे कर्मचारी, काही कर्मचारी सुद्धा आहेत, काही लोक सुद्धा आहेत. ह्या संबंधित जे वाघ कर्मचारी आहेत, जे वाघ आहेत शेतकरी, त्यांनी असा जमिनीच्या संदर्भात काही आरोप केलेला आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की बाबा माझी जी जमीन आहे ती जमीन हडप करण्याचा प्रयत्न आहे आणि जोपर्यंत ते इथंच आहेत बघू शकता, त्यांचं म्हणणं आहे जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत मी इथून हटणार नाही, अशी त्यांनी भूमिका घेतलेली आहे. ते आपल्याशी त्यांनी बोलताना सांगितलेले आणि त्यांनी न्यायाची मागणी केलेली आहे.
आज नकाशा आपल्यासारखा आहे, तर आम्हाला 4 वाजेपासून अर्ज करून नकाशा सुद्धा लोक देईना. नकाशा आम्हाला म्हणजे साहेबांनी सांगितलं, द्यायचाच नाही सांगितलं, नकाशा सुद्धा आम्हाला देऊन राहिले. 4 बारा अर्ज करून आम्हाला नकाशा रद्द केला, मला नकाशा घेऊन आले, काय घुसखोरी करून आले. मला आजच्या आज पत्र रद्द झालं पाहिजे, तर मी सगळे कर्मचारी बाहेर जाऊ देतो, तोपर्यंत कर्मचारी जाऊ देत नाही. जायचं नाही तोपर्यंत आदेश रद्द झाल्याशी कलेक्टरला नियोजन देतो सगळ्या लोकांना, ऑफिसातले लोक हलू देत नाही तोपर्यंत.